13,000त काय करायचं आम्ही? किराणा 8,000चा होतो, गॅस 1000 रुपये लागते, अजून सिलेंडर 1000 रुपये लागतोय. हेच 13,000 निघून गेले आणि महिनाभर कसं भागवायचं आम्ही, ते आम्हाला प्रश्न पडलाय.
काय करायचं आम्ही एवढ्याशा पगारामध्ये? काही सुचत नाही आम्हाला आता. काल रात्रभर आम्ही फिरून आलो मुलींसाठी, आम्हाला उधारी पण कुणी देत नाही आता. आता आपणाला कळतं पगार आहे नाही, लहान मुलांना कळतं का आजाराला काय कळतं.
महिनाभर नियोजन केलेलं असतं आम्ही त्या पैशाचं की आपण महिनाभर काय करायचंय, कसं घर भागवायचंय, आणि एका दिवसातच कळतं की महिन्यातून आपला पगार एवढा येणार आहे, मग पुढचं कसं काय आता बजेट करणार आहे. आणि सगळ्यांचे पगार होतात, फक्त एसटी वाल्यांसाठीच काय आहे असा दुजाभाव होतो, प्रत्येक वेळेस एसटी वाल्यांसाठीच आहे.
आधीच तुटपुंजा पगार, त्यात कपातीचा भार, सांगा संसार चालवायचा कसा? एसटी कर्मचाऱ्यांच्या संसाराचा गाडा काटकसरीने हाकणाऱ्या आज हा प्रश्न विचारतायत. एसटी महामंडळाने यंदा कर्मचाऱ्यांच्या पगारात 44% इतकी कपात केली. महामंडळाच्या इतिहासातील ही सर्वात मोठी कपात ठरली असून यामुळे एसटी कर्मचारी आणि त्यांचे कुटुंबीय अक्षरशः हवालदिल झालेत. नेहमीप्रमाणे एसटी कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या मुद्द्यावरून आता राजकारण पेटू लागले. मात्र या मायमाऊलींना घरची चूल कशी पेटणार हीच चिंता सतावते. पाहुयात डिजिटल प्रभातचा हा स्पेशल रिपोर्ट.
खरं तर परिवहन महामंडळ पुन्हा एकदा चर्चेत आलंय. कर्मचाऱ्यांचे जे पगार आहेत हे 56%च त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत आणि 44% जे आहेत हे ते कपात करण्यात आलेले आहेत. सरकारकडे, महामंडळाकडे द्यायला पैसे नाही आहेत, त्याच्यामुळे हे कारण पुढे करत 44% जी पगारामध्ये आहे प्रत्येक कर्मचाऱ्याच्यामध्ये जी आहे ही कपात करण्यात आलेली आहे. एसटीचे कर्मचारी आहेत, यांचा दैनंदिन खर्च असेल, महिन्याचा खर्च असेल, तो भागवायचा कसा, आता हा प्रश्न उभा राहिला आहे. काही जणांवरती EMI असतात, लोन्स आहेत, विविध गोष्टींसाठी त्यांनी कर्ज घेतलेलं असतं. आता ते फेडायचं कसं, कारण पगारच जो हा जवळपास 50% आलेला आहे, त्याच्यामुळे आता 50% पगार झालाय. काय काय समस्या?
आता जो काय पगार जमा झाला त्याचे EMI होते, ते EMI गेले कापून. आणि आता म्हणजे माझा तर 25,000 रुपये पगार येतो कापून आणि 10-12 हजार रुपये EMI जातो. आता जो आला तो EMI मध्ये गेला. आता खर्चायला घर खर्चासाठी पैसेच नाही उरत ना.
मग काय पैसे मिळतील, काही आश्वासन तुम्हाला दिलंय, काय तुम्ही चर्चा केली, एवढा पगार कमी का आला, कसं झाला, तुमच्या वरिष्ठांची, संबंधित विभागाशी?
नाही, अशी पहिल्यांदा कधी गोष्ट झाली नाही. म्हणजे झालं तर लेट होतो पगार, पगार होत नाही असे नाही भाग नाही. पण आता बघू आता काय होतं, वरिष्ठांची चालली चर्चा, होईल काय थोड्या दिवसामध्ये, करावंच लागतं ॲडजस्ट, आता काय करणार.
खरं तर ही थोड्या दिवसांची जी ॲडजस्टमेंट आहे ही खरं तर बँक ऐकून घेणार का, कारण एखादा हप्ता जर बाउन्स झाला किंवा एखादा हप्ता उशिरा भरला गेला तर त्याचे डिले लागतात आणि जो आपला सिव्हिल स्कोअर आहे तो देखील खराब होतो. कर्मचाऱ्यांपुढे अनेक संकट आहेत. एसटीच्या कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या अपुऱ्या सुविधा, येणारा त्यांच्यावरती ताण आणि सगळ्या गोष्टी, कारण त्यांच्या निवासाची पण ठिकाणी जर व्यवस्था बघितली ती पण बऱ्यापैकी ठीकठाक असते, चांगली नसते. अशा सगळ्या ह्याच्यातनं कर्मचारी जात असतात.
50%च पगार आता हातात आलाय.
50% पगार आला हातात खरं आहे. आणि पगार आता EMI माझा 8 तारखेचा होता, माझा हप्ता बाउन्स झाला, त्यामुळे ते 800 रुपये फाईन बसलो मला. तर टोटल पगार मला आता किती 56% आल्यामुळं 12,500 रुपये हातात आला.
पगारच आता कर्मचाऱ्यांच्या अर्ध काय म्हणले?
हा, आता पगारच पहिलंच मुळातच पगार त्यांना कमी आहे आणि परत त्यांनी एवढा तुटपुंजा पगार दिला, त्याच्यामध्ये काय करायचं? माझ्या मुलीला फिजिकल प्रॉब्लेम आहे, तिला रोजचे 200 रुपये लागते मला फिजिओथेरपी करायला. जायचं यायचं का खायचं का औषध गोळ्या घ्यायचं का घर भागवायचं, काय करायचं आम्ही एवढ्याशा पगारामध्ये? काही सुचत नाही आम्हाला आता. काल रात्रभर आम्ही फिरून आलो मुलींसाठी, आम्हाला उधारी पण कुणी देत नाही आता, कारण STचं काय पगारीचं तर गॅरंटीच नाही, कधी तारखेला तर होतच नाही पगार, पण जो होतोय तो पण व्यवस्थित नाही होत. आता ह्या वर्षी तर ह्या महिन्यात तर तो पगार पण तुटपुंजाच आहे. आता आमच्या मुलींचा प्रॉब्लेम आहे, आता काय औषध गोळ्याची भरती करायची का किराणा द्यायचा? आता आपणाला कळतं पगार आहे नाही, लहान मुलांना कळतं का आजाराला काय कळतं? असा प्रॉब्लेम, अनेक प्रॉब्लेम आहेत. काय भागवायचं आहे? आमचं घर भागतच नाही, महिन्याला असाच तुटपुंजा पगार येतो, ड्युट्या व्यवस्थित नको, नवरा एकदा गेले की 2-2 दिवस त्यांचा मुक्काम असतो, पोरांचा आजार आला पाजार आला, आम्ही कशाने भागवायचं? हां, गाड्या व्यवस्थित नाही, त्या गाडी ब्रेकडाऊन पडली, काय झालं, असे प्रॉब्लेम भरपूर आहेत. मुलांच्या शाळांचा प्रॉब्लेम. आता झालं महिना अखेर आहे, आम्हाला रिक्षावाले पैसे मागतात, शाळेतली फीस भरावी लागते, मग कशाने भागवायचे आम्ही? सगळं झालं पण मेडिकलचा प्रॉब्लेम आहे ना मोठा, तो औषध गोळ्या दिल्याशिवाय त्यांचा भागतच नाही.
आमच्या घरात एकच व्यक्ती कमवणार आहे, त्यांचं ते तब्येत बरी नाही राहत तरी बी साहेबाचा फोन आला की टायमावर ते जातात ड्युटीला, पूर्ण ड्युटी टायमावर ड्युटी करतात, उपाशी राहून ड्युटी करतात, पण तरी बी वेळेवर पगार करत नाही, उशिरा पगार करतात आणि ते पण अर्धवटच पगार केलेला आहे. आता आम्ही कसं भागवायचं? दवाखाना पण आहे, मला स्वतः थायरॉइड आहे, माझे दर महिन्याला मला ट्रीटमेंट चालू आहे, गोळ्या औषधी चालू आहे, अजिबात आम्हाला परवडत नाही कमाई पगारामध्ये.
एक तर कमी पगार आहे, त्याच्यामध्ये पण असं हे एक तर अर्धा पगार देतात, त्याच्यामध्ये दवाखाना सासू सासऱ्यांना द्यावं लागतात पैसे गावाला. आता हे कसं चालवायचं आम्ही? पोरांचे शिक्षण पुढं आता.
पगार
44% पगारात कपात झाली, भागवायचं कसं?
तेच भागवायचं कसं? पगार कमी तर केला, उशिरा पण केला आणि कमी केला पगार, आम्ही कसं करायचं? मुलींच्या शाळेची व्हॅनवाले पैसे मागतात सगळे, किराणा दवाखाना राहतो, आजारी पडतात, गावाला जाता येत नाही, कुठंच जाता येत नाही, सुट्ट्या देत नाही, तर पगार बी करत नाही. पूर्ण महिनाभर काम करतात हे सगळे आमचे, रात्र दिवस बघत नाही, लांब लांब ड्युट्या असतात, किती काम करतात आणि पगार वेळेवर करत नाही, पूर्ण हे पूर्ण पण नाही करत ना, काम पूर्ण 24 तास काम करून घेतात पण पगार करत नाही.
हा, सून आहे.
मग कोण आहे एसटीत, सून का मुलगा? एसटीत आहे का?
हा.
मग सांगितलं का तिने पगार अर्धाच झालाय ते?
नाही सांगितलं अजून तिला, आता सांगा ते आता येईन संध्याकाळी.
हा,
हा.
मग भागतंय का एवढ्या पगारात?
नाही परवडतो, दोन दोन लेकरं शाळेत जायला, हा, खायजण चौघ जण झाले, दोन लेकरं कसं होणार एवढे मध्ये?
हा? माझं औषध व्हायलं आहे, मी आजारी माणूस. हा, एवढंसं पगार म्हणजे कसं होणार सांगा? हा, हर गोष्टी आणावं लागतंय. हा, तुम्ही ST वाल्यांना म्हणायचं पगार जरा सुनाला वाढून द्या. हा, महागाई किती आहे, महागाई म्हणजे होत नाही एवढं. हा,
तर घर कशी भागवायचे आम्ही लोक? पोरांची खर्च शाळेचा आहे, रिक्षाचा आहे. घर एवढी कमी पगार, आम्हाला 7,000 8,000 पगार आल्यावर आम्ही घर कशी भागवायचं? घरात केवढा खर्च असतो, ते पण आहेत ना, लहान मुलं आहे, ते आमची सरकारला पण कळलं पाहिजे. आम्ही ती एकतर पगार वाढवत तर नाही आहे, पण पूर्ण पगार तरी दिली पाहिजे ना आम्हाला. आता आमच्याकडे माणसं म्हणते ती तुम्हाला कसं घर भागायची, एवढी पगार आली घ्या आणि तुम्ही घर भागवा, आम्हाला काय विचारू नका म्हणते. तर आम्ही घर कसं भागवायचं? सरकारला कळत नाही का? आमचे पगार तरी दिलं पाहिजे ना. पगार पण वाढून देत नाही, पगार पण पूर्ण देत नाही.
पगार वेळेवर झालेत पाहिजे, वेळेवर पण नाही देत आणि अर्धा पगार देत आहे. अर्धा पगारात काय काय होणार? मुलांचं शिक्षण करणार, घरचा खर्च करणार, काय करणार? धान्य किती महाग झालंय, किराणा किती महाग झालाय. आता आम्हाला अर्धा पगार आलाय, अर्धा पगारात काय आलंय? 13,000. 13,000त काय करायचं आम्ही? किराणा 8,000चा होतो, गॅस 1,000 रुपये लागतंय, अजून सिलेंडर 1,000 रुपये लागतोय. हेच 13,000 निघून गेले आणि महिनाभर कसं भागवायचं आम्ही, ते आम्हाला प्रश्न पडलाय.
ते जे म्हणतायत तेच आमचं पण म्हणणं आहे की पगार वेळेवर द्यावं, म्हणजे पूर्णच पगार द्यावं. तेच कारण मुलांची शाळेची फी वगैरे कसं देणार, गाडी भाडं कसं देणार मुलांचं, राशन वगैरे कसं भरणार आम्ही, एवढं 7,000मध्ये कसं भागवणार, सासू सासरे दवाखाना करायचं ते त्यांचा दवाखाना कसा करणार, बस म्हणजे पूर्ण हां सर्वच असतो कसं करणार आम्ही.
आमचाही काल अर्धाच पगार, मलाही कळलं दुपारच्या नंतर की अर्धाच पगार येणार आहे म्हणून. आपला अर्धा महिनाभर नियोजन केलेलं असतं आम्ही त्या पैशाचं की आपण महिनाभर काय करायचंय, कसं घर भागवायचंय, आणि एका दिवसातच कळतं की महिन्यातून आपला पगार एवढा येणार आहे, मग पुढचं कसं काय आता बजेट करणार आहे. आणि सगळ्यांचे पगार होतात, फक्त ST वाल्यांसाठीच काय आहे असा दुजाभाव होतो प्रत्येक वेळेस ST वाल्यांसाठीच आहे. संप काळात आम्ही कसे तरी दिवस काढले, परत लॉकडाऊनमध्ये तेच दिवस गेले, परत आता हेही दिवस असेच यायला लागलेत. आता तर ही फक्त सुरुवात आहे, याच्या पुढे काय होणार ते आणखीन कोणालाच माहिती नाही. दोन मुलं शिकणारी आहेत आमचे पण, माझी दोन्ही मुलं मोठी आहेत, एक इंजिनिअरिंग करते मुलगी आणि मुलगा पण ITI मध्ये, त्यांचा शिक्षणाचा खर्च करायचा आहे कसा, आणि आमच्याही तब्येती नसतात व्यवस्थित.
खरं तर ST कर्मचाऱ्यांना लाडकी बहिणीचा हप्ता मिळत नाही सरकारी महामंडळामध्ये असल्यामुळे. मात्र महामंडळाने जो काही अर्धा जो निर्णय आहे जो पगार कर्मचाऱ्यांना देण्याचा, तो जर निर्णय आधी कर्मचाऱ्यांना दिला असता तर कर्मचाऱ्यांनी काहीतरी तजवीज केली असती. मात्र एका निर्णयामुळे कुटुंबांवरती अनेक जी संकट आहेत, जी छोटी छोटी ती आलेली आहेत. रोजचे दैनंदिन गरजा भागवायच्या कशा, एकीकडे महागाई वाढते, किराणा, हप्ते आहेत लोकांचे, ते कसे भरायचे? आता हे सर्व प्रश्न जे आहेत ते आता या नागरिकांपुढे उपस्थित राहिले आहेत. आपण स्वारगेट जवळील ज्या ST कॉलनीमध्ये STचे सर्व कर्मचारी राहतात, त्यांचं कुटुंबासमवेत ते राहतात. अर्धा पगार झाल्यानंतर त्यांनी जी काही व्यथा आहे ती आज प्रभातशी बोलताना मांडली आहे.
विरोधात असताना ST कर्मचाऱ्यांच्या समस्या पाहून टाहो फोडणाऱ्या राजकीय नेते मंडळींना सत्तेत आल्यानंतर ST कर्मचाऱ्यांचा विसर कसा पडतो? सत्तेत असताना ST कर्मचाऱ्यांनी टोकाचं पाऊल उचललं तरीही ज्यांना पाझर फुटला नाही अशी विरोधी पक्षात बसलेली नेते मंडळी आताच कसं काय बोलू लागली? एकंदरीतच काय तर ST कर्मचाऱ्यांचे हे प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्यासाठी प्रयत्न होणार की यावेळीही राजकीय पोळीच भाजली जाणार, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.